मंडळी नमस्कार, जय श्रीराम. मी Rajan Deulkar आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज मी आलो आहे करी रोड येथील गणसंकुलमध्ये माझ्या मित्रांबरोबर. या ठिकाणी घरगुती तसेच सार्वजनिक मंडळाच्या मूर्त्या घडवल्या जातात. आता आम्ही गणसंकुलमध्ये प्रवेश करत आहोत. समोरच सार्थक आर्ट्स आहे. माझ्या उजव्या बाजूला अमर आर्ट्स आहे. त्यांनी विंडो डिस्प्लेमध्ये दोन ते तीन फुटापर्यंत गणपतीच्या मूर्त्या ठेवल्या आहेत. या मूर्तीबरोबर उंदीर मामाची पण सुरेख मूर्ती आहे. आणि ganpati बाप्पांची ही एक शंखावर बसलेली मूर्ती आहे. वरच्या साईडला उंदीर मामा वेगवेगळ्या रूपात आहेत. समोर सार्थक आर्ट्स आहे, श्री गणेश आर्ट्स आहे. या ठिकाणी मोठमोठ्या मूर्त्या तयार केल्या जात आहेत. सार्थक आर्ट्समध्ये ही ganpati बाप्पांची एक फुटाची बॅलन्सिंग मूर्ती आहे. जास्वंदाच्या फुलावर बसली आहे. ही ganpati बाप्पांची शंकराची बॅलन्सिंग मूर्ती जी नागाच्या फणावर उभी आहे. ही मूर्ती टाळवर बसली आहे. अजून एक ganpati बाप्पांची दोन फुटांची मूर्ती मयूर रथावर उभी आहे. ही ganeshmurti उंदराच्या शेपटावर उभी आहे. या सर्व ganpati बाप्पांच्या बहुतेक मूर्त्या बुक झाल्या आहेत.
या ठिकाणी श्रेया आर्ट्स आहे, त्याच्या बाजूला वेळे ब्रदर्स. अनेक स्टॉल गणसंकुलमध्ये आहेत. यामधील काही स्टॉलमध्ये मी जातो आणि तुम्हाला ganpati बाप्पा दाखवतो. मंडळी, मी तुम्हाला ganpati बाप्पांची मूर्ती दाखवतो आहे, ती तुम्हाला आवडेलच. कमेंट्समध्ये ganpati बाप्पा मोरयाचा जयघोष झाला पाहिजे आणि कमेंट्स बॉक्स फुल झाला पाहिजे. स्टुडिओ विजय खातू यांनी केलेल्या दोन हजार अठरा सालच्या अखिल चंदनवाडीचा गोड गणपतीची मयूर रथावर विराजमान अशी ही लहान अतिशय सुंदर अशी प्रतिकृती आहे. ही ganpati बाप्पांची विठ्ठल मुकुट धारण केलेली आहे. ही गरुडावर विराजमान चार फुटाची सुंदर आणि मनमोहक बाप्पांची मूर्ती आहे. स्टुडिओ विजय खातू यांनी केलेल्या अखिल चंदनवाडीचा गोड गणपतीची जुन्या मूर्तीची लहान पण अतिशय सुंदर वाघावर उभी अशी प्रतिकृती आहे. विष्णू आणि महादेव यांचे एकत्रित अवतार या ganpati बाप्पांच्या मूर्तीमध्ये दिसतात.
कलागण आर्ट्स कार्यशाळेत साकार झालेल्या काळा चौकीचा महागणपती दोन हजार चोवीसची कमळावर उभी कृष्ण अवतारी ganpati बाप्पांची प्रतिकृती आहे. स्टुडिओ विजय खातू यांनी केलेल्या दोन हजार एकोणीस सालच्या अखिल चंदनवाडीचा गोड गणपतीची शेष नागावर नृत्य करणारी सहा फुटांची अतिशय सुंदर अशी ही प्रतिकृती आहे. ही ganpati बाप्पांची गरुड देवाच्या खांद्यावर बसलेली सहा फुटाची मूर्ती आहे. या सर्व ganpati बाप्पांच्या मूर्त्या वेळे ब्रदर्स यांच्या स्टुडिओतील आहेत. gansankul करी रोडमध्ये अजून एक स्टुडिओ आहे, स्मित लक्ष्मी गणेश, मूर्तिकार उमेश आरते. आपण आता आत जाऊन बघूया ganpati बाप्पांच्या मूर्त्या. प्रथम दर्शन लालबागच्या राजाचे झाले आणि त्याच्या बाजूला श्रीकृष्णाची बालमूर्ती आहे आणि हातामध्ये लोणी आहे. ही शेषनागावर बसलेली ganpati बाप्पांची कृष्ण अवतार बालमूर्ती आहे.
स्वामी समर्थांची बैठक असलेली ही ganpati बाप्पांची बालमूर्ती आहे. सीत लक्ष्मी गणेश स्टुडिओने बाहेर पण विंडोला ganeshmurti ठेवले आहेत. सर्व मूर्त्या असे आहेत की आपल्याला सर्व मूर्त्या आवडतील, त्यामुळे चॉईस करता येत नाही. गणसंकुलमध्ये अजून एक स्टुडिओ आहे, प्रारंभ कला मंदिर. यांच्याकडे पण भरपूर मूर्ती आहेत. या ठिकाणी सुरुवातीला लालबागच्या राजाची सुंदर मूर्ती आहे. या कला केंद्रात भरपूर बाल ganeshmurti आहेत.
शंकराच्या रूपात बाल ganeshmurti आहे. प्लास्टिकमध्ये पॅक केलेल्या सर्व मूर्त्या बुक झाल्या आहेत. मंडळी, तुम्ही गणसंकुलमध्ये आलात तर या सर्व कला केंद्रातून ganpati बाप्पांची मूर्ती बुक करू शकता. नमस्कार मंडळी, तुम्हाला आजचा गणेश संकुलचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय श्रीराम.